हे आहेत श्री काशीनाथजी तांडेल साहेब. यांच्या ह्या संकल्पनेतून आपल्याला हे संपूर्ण कलेक्शन पाहायला मिळतात.
ही कोळी लोकांचा जी लुक चालू झाला तर लय आनंद झाला मला.
कपडे तर आहेत, पण आपल्याला आपल्याकडे असं बघायला गेलं तर आपल्याकडे कोळीसाठी सर्व आहे. बोटपासून आपल्याकडे मासेपर्यंत वरती वगैरे सर्व आहे. ते ज्वेलरी पण आहेत आपल्याकडे. ते आपल्याकडे असे मासे आहेत, काके आहे. ती ओरिजिनल नाही, ती लाकडाची आहे.
एक नंबर. हो,
आमच्याकडे भारी रुमाल आहेत तुमच्यासाठी.
अरे एक नंबर रुमाल आहे तुमच्याकडे. तर नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? मी rajkiran koli, गायक, निवेदक, समालोचक, आपलं आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलोय ते म्हणजेच मुंबईतील कफ परेड येथे आणि तेथील मच्छीमार नगर दोन येथील एका अवलिया व्यक्तिमत्वाला भेटायला. सर्वात प्रथम गव्हाण खारकोपर येथून ट्रेन पकडली, तिथून बेलापूर, बेलापूरवरून मग आपली नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी ट्रेन पकडली. खरं तर आजकाल अटल सेतू झाल्यापासून आम्हाला ह्या मार्गी जायला खरोखर कंटाळा येतो, परंतु काही गोष्टी ट्रेनने परवडतात म्हणून ट्रेनने आलो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे उतरलो. इथे आल्यानंतर सर्वात प्रथम माझं लक्ष जातं ते म्हणजे त्या मोठ्या मोठ्या पंख्यांकडे, ज्याच्याखाली हवा घेतल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. टर्मिनसच्या समोर आता हे आतमध्ये नवीन काही गोष्टी चांगल्या चांगल्या अगदीच उपयोगी पडणाऱ्या बांधल्या गेल्यात. तिथून बाहेर आलो. आपण जसं टर्मिनसमधून बाहेर येतो ना, लगेचच लेफ्ट साईडला गेलं की आपल्याला हा असा नजारा सुंदरसा पाहायला मिळतो. कितीही वेळा यावं तरीही या इमारतीच्या प्रेमात पडावं अशी ही मुंबईची शान आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि इथून आपण बाहेर गेल्यानंतर लगेचच ना समोरच आपल्याला बेस्टचा आगार आहे, म्हणजेच बस स्टॉप आहे, बस स्थानक आहे बेस्टचं. तिथून मात्र आपण एकशे अडतीस क्रमांकाची बस पकडायची. मस्त डबल डेकर वातानुकूलित सहा रुपयांमध्ये एकशे अडतीस क्रमांकाची बस पकडली की आपण उतरायचं मच्छीमार नगर दोन येथे. खरं तर बा डबल डेकर बसमध्ये खूप वेळा बसलोय, परंतु बऱ्याच दिवसांनी आज नवीन बसमध्ये बसण्याचा योग जुळून आला होता. खूप भारी आणि अनुभव एवढा जबरदस्त होता की माणसाला अगदीच वर जाऊन समोरून शूटिंग करायला खूप भारी वाटतं. आणि मुंबईचं ते मोहक रूप, संध्याकाळचं सोनेरी असे हे किरणं मुंबईवरती पसरली होती. आणि ह्या बसमध्ये बोर्डिंग केल्यानंतर मात्र मी सरळ वरती गेलो आणि नेहमीप्रमाणे आपल्या एक आवडीची सीट पकडली आणि मग मुंबईचं विहंगमय दृश्य आहे ते मात्र कॅप्चर करण्यामध्ये मग्न झालो. आज ओढ होती ती म्हणजेच त्या व्यक्तिमत्वाला भेटण्याची, ज्यांनी कोळी समाजासाठी एक नवीन दिशा मात्र आपल्या संस्कृतीला देण्याचं काम केलं आहे. कारण मासेमारी करणारे बरेच आहेत, परंतु आपली संस्कृती टिकवणारे थोडेसे कमी आहेत. आपला पोशाख टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, जेणे की आपला पोशाख असतील, आपली मासेमारीची साधनं असतील, आपल्या होड्या, त्या मात्र टिकवणं गरजेचं आहे. समोर मात्र निश्चितच मरीन ड्राईव्ह खुणावत होता, परंतु वेळ नव्हता, कारण एका व्यक्तीला भेटण्याची ओढही होती. अवलिया कलाकार मी का म्हटलं तर अवलिया म्हणजे पुण्यात्मा, आणि एखादी गोष्ट चांगली करतो ती व्यक्ती अवलिया असते. डाव्या बाजूला आपण वानखेडे स्टेडियम पाहू शकता. तर ह्या बसमधून मी उतरलो आणि बस स्टॉप तुम्हाला मी दाखवतोय, मच्छीमार नगर कफ परेड. तर दोन नंबरला आपण उतरल्यानंतर लगेचच समोर साई मंदिर आहे. त्याच्या अगोदरच माझं मात्र स्वागत ह्या तुळशी वृंदावन घेतलेल्या कोली महिलेने केलं. खूप भारी वाटलं. मच्छीमार नगर दोनमध्ये समोर आपण प्रवेश केला का ह्या गल्लीतून बरोबर समोर साईबाबांचं मंदिर दिसतं. त्या मंदिराकडे सरळ चालत जायचं आणि साईबाबांच्या मंदिराच्या इथून डावीकडे वळलं की लगेचच उजवीकडे वळलं की चौथ्या क्रमांकाचं घर हे काशीनाथजी तांडेल यांचं आहे. तर चला पाहूया आणि भेटूया आणि त्यांच्याशी बातचीत करूया.
तर मित्रांनो नमस्कार, मी गायक निवेदक समालोचक rajkiran koli आपल्या सर्वांचा आवाज कलाकारांचा या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. आज एक स्पेशल, व्हेरी स्पेशल अशी एक क्लिप तुमच्यासाठी घेऊन आलोय. कारण बघा ना, आता येणारा हा होळीचा सण आणि या होळीच्या सणाला प्रत्येक जण असा विचारत असतो की आता आपल्याला रुमाल कुठे मिळणार, चांगले चांगले रुमाल कुठे मिळणार, मग प्रत्येकाला चिंता असते. आणि मित्रांनो, ज्या वेळेला मी तुम्हाला घेऊन जाईन कुठे, मच्छीमार नगर दोन कफ परेड तांडेल कोळी कलेक्शन मध्ये, आणि एक्झॅक्टली मी तिकडे जात आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकतात, what a super collection they have made. Actually this is not a collection, this is a life of Mister Kashinath Tandel असं म्हणावं लागेल. कारण काशीनाथजी तांडेल यांनी स्वतः सुरुवात केली आणि स्वतःहून त्यांनी एक एक करून नवीन नवीन वस्तूंना परिचय देण्याचा प्रयत्न केला.
खरं तर बेसिक तोच आहे, बेस तोच आहे की आपला रुमाल, आपली टी शर्ट, जॅकेट आणि टोपी. परंतु त्याला झालर लावणं बोलतात ना, एखाद्याला चार चांद लावणं, ते काशीनाथजी तांडेल यांनी केलं. तर त्या जबरदस्त व्यक्तीला तुम्हाला मी भेटवतो बघा. हे आहेत श्री काशीनाथजी तांडेल साहेब.
नमस्कार.
यांच्या ह्या संकल्पनेतून आपल्याला हे संपूर्ण कलेक्शन पाहायला मिळतात. आणि निश्चितच मी आता मात्र त्यांची संपूर्ण मुलाखत घेईन, तोपर्यंत तुम्हाला मी इथं मात्र भाविक तांडेल यांच्याशी भेट करून देतोय. बघा त्यांनी पण ड्रेसिंग काय सुंदर केलं बघा, आणि खरोखर सुंदर त्यांच्यावरती सूट झालाय तो ड्रेसिंग. सुंदरशी टोपी, जॅकेट आणि खूप भारी असं वाटतं बघा. मी हाय कोळी, दर्याचा राजा, खूप भारी. मी तुम्हाला आता एक एक करून संपूर्ण कलेक्शन त्यांचं दाखवेन, कारण आता जी होळी पौर्णिमा येते आणि होळी पौर्णिमेला आपण प्रमुख आपला कार्यक्रम काय असतो, आपल्या होळीची पूजा. आणि तिथून मात्र आपण जातो होळीच्या पूजेला आणि एकत्रित खूप मजा असते. प्रत्येकजण मात्र मिस करतो एक गोष्ट, ती म्हणजेच माझ्याकडे चांगला रुमाल, कोळी रुमाल कुठून असेल, माझ्याकडे चांगला जॅकेट कुठून असेल, आमच्याकडे चांगले चांगले मच्छीचे शोपीस आणि तसेच कोळ्यांचे दागिने कुठं असतील. हे तुम्हाला जर प्रश्न पडले असतील तर सर्व प्रश्नांचं एकच उत्तर आहे, तांडेल कोळी कलेक्शन, कप्परेट, काशीनाथजी तांडेल आणि भाविकी तांडेल. तर जाऊया आणि त्यांना भेटूया सुद्धा. धन्यवाद. श्री काशीनाथजी तांडेल यांना खरोखरच एक अशी अवलिया व्यक्तिमत्व की ज्यांनी आपल्या कोळी समाजाला एक हा दर्या दिलाय बघा, संपूर्ण दर्या, कलेक्शनचा दर्या दिलाय. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट अगदीच जास्तीत जास्त सुबक कशी करता येईल त्याकडे पूर्ण लक्ष दिलंय. आणि दादा समोर उभे आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव काशीनाथ गणपत तांडेल. मी कुलाबा कपरेट मच्छीमार नगर, बधवार पार प्रकाश पेठे मार्ग इथे राहतो, दोन नंबर एरिया. ते आता एक कोळी समाज जिकडे तिकडे मी पाहतोय की समाज कोळी आहेत, पण बोलतात ना कोण काय बोलतात की मंत्री लोक या कोण हिरो लोक असे बोलतात, कोळी लोकांचा मुंबई आहे, पण मुंबई काय राहिलेली नाही आता, असे नावाचे राहिलेले.
हम्म.
तर एक कोळीमध्ये एक कुठल्या बी गावामध्ये आपण जातात, कोळी वाडा आहे, पण तिथे असं आपल्याला जे आपला पोशाख असतो कपड्यांचा तो नष्ट झालाय, कोण घालायला बघत नाही.
हा.
जो चड्डी बिड्डी असं कोण कोण असे म्हातारी माणसं असतात ते घालतात.
हम्म.
ते एक असं मला माझ्या डोक्यात कल्पना आली, मी पण असं मग कुठल्या बी कार्यक्रमामध्ये घालायचा कपड्या, आणि मग असं कोणाचं तरी मागायच्या, जो कोण कपडे घालतो त्याच्याकडनं, ते साधे पहिला.
हम्म. हम्म.
पण नंतर मला थोडं आयडिया आयडिया आली, नंतर मग एक असं कुठेतरी भाड्याने भेटतं, कुठेतरी भेटत ते तिकडचे मी आणायचे आणि मग ते घालायचे. आणि मग नंतर असं सवय पडल्यानंतर मग दुसरे पोरा पण घालायला लागले. मग असे एक ते एक वळण चालू झाली, कोळी बांधव चालू झाला. आणि मग नंतर मी स्वतः शिवायला लागला माझ्या माझ्या पद्धतीने. मग तसं करताना कोण कोण मागायला लागले ना असं आहे की मला पण दे, मला पण दे, असं द्यायचे.
हम्म.
नंतर कोण कोण आणून पण द्यायचे असे मित्र लोक, आणि त्याचा मित्र तो, त्याचा मित्र तो, असं द्यायचं.
हम्म.
नंतर मग असं मग मग भाड्याने द्यायला लागलं. मग मग असं काही घेऊन जा रे, मग नंतर घेऊन ये.
बरोबर.
मग असे ते एक कल्पना चालू झाली. आणि जी कोळीवाडा आहे, आता कोळीवाडा तर दिसतच नाही, यानी की रुमालचा.
हम्म.
तर मी बोललो आता एक कोळी लुक आपल्याला चालू करायचं आहे, कोळी बांधव. आता तुम्ही ब- बघितलं आता गणपतीमध्ये पण असे जे टोपे घालतात कोळी लोक, तो नाही कोळी असतो तो पण टोपी घालतो, पण एक आपला एक चिन्ह तिकडे उभा राहतो कोळी लोकांचा.
बरोबर. बरोबर. बघा, तुम्हाला अगदीच कोळी पे-, पेशा पेहरावामध्ये नटायला आणि सजायला खूप आवडतं आणि आपली ती संस्कृती पण आहे.
तर
आणि बरोबर तुमचे कपडे मित्र वगैरे मागायला लागले, अनेक फंक्शन मध्ये जायला लागले आणि मग तुम्हाला तिथून चालना मिळाली. ज्यावेळेला तुम्हाला तिथून चालना मिळाली, तुम्हाला क-, कुटुंबातील साथ कशी मिळाली?
कुटुंबात साथ पुष्कळ आहे. आता आ- माझे मिसेस आणि माझी पोरगी आणि माझा पोरगा, पोरगा त्याला सपोर्ट करतो. आता काय आणायचं काय नाही न्यायचं, आणि तो पण काम करतो, दुसरं मी पण करतोय. पण त्याला एक एक धंदा दृष्टीने थोडा चालू झालाय, थोडा बरा आहे. पण एक ही कोळी लोकांचा जी लुक चालू झाला तर लय आनंद झाला मला. तर आता हे पुष्कळ आता जास्त धंदा वाढत चाललाय, एक आनंद झालाय.
तर
पैसे पण मी थोडं कमी घेतो. का कमी घेतो असं तर असं जास्त कशाला घेतो की दुसऱ्याकडे शिवायला त्याची किंमत जास्ती, कपडा आता मी थोडा भारी वापरायला लागलाय, म्हणून लुक आला पाहिजे असं.
कपड्यांसोबत तुम्ही अजून काय काय तुमच्या मार्केटमध्ये ह्या विकताय, जेणेकरून लोकांना होळीसाठी अजून काहीतरी नवीन नवीन प्रॉपर्टीज मिळतील?
कपडे तर आहेत, पण आपल्याला आपल्याकडे असं बघायला गेलं तर आपल्याकडे कोळीसाठी सर्व आहे. बोटपासून आपल्याकडे मासेपर्यंत वरती वगैरे सर्व आहे. ते ज्वेलरी पण आहेत आपल्याकडे, साड्या वगैरे मिळतात लेडीज वगैरे.
साड्या, लेडीज साड्या, जेंट्स
तुम्हाला मी दाखवतो की आपल्याकडे अशी मासे आहे, काठी आहे, ती ओरिजिनल नाही, ती लाकडाची आहे.
एक नंबर. हो बरोबर, कार्यक्रमामध्ये वगैरे लागतात ते, कारण खूप चांगलं कलेक्शन तुमचं आहे, बघितलं मी पापलेट.
हा हा ते मासे हे आणि अशी टोपली पण आहे.
असे टोपले कार्यक्रमाला लागतात वगैरे.
येस येस, कारण नाचण्यासाठी वगैरे लागतात किंवा कार्यक्रमाच्या बॅकग्राऊंडला पण लागतात, हा शाळेच्या कार्यक्रमाला लागतात,
हा, आणि शाळेमध्ये पण लागतात, आपल्या शाळेचा कार्यक्रम.
कोणाला प्री वेडिंगला पण लागतात.
प्री वेडिंगला पण लागतात. तुमच्याकडे बरेचसे प्रोडक्ट आहेत, जसं की मासे आहेत, टोपल्या आहेत, वल्ले आहेत, फलते आहेत, जे की सगळ्या गोष्टी कार्यक्रमाला लागत असतात. तर आता मात्र आपण तुमचा जो बेसिक ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रसिद्ध आहात ते म्हणजेच सर्व कलेक्शन एक एक करून आम्हाला जरा तुमच्याकडे कसे जॅकेट भारी भारी येते दाखवा ना. जॅकेट कसे आहेत,
हा जॅकेट, आता हे बघा, हे जॅकेट आहे,
काय रेंज मध्ये आहे ते?
हे आता हे सोळाशे रुपये रिंग, खाली खाली जॅकेट.
सोळाशे रुपये.
हा, त्याच्यानंतर असे हे सगळे सगळे सोळाशे वाले आहेत, सोळाशे, चौदाशे, हे बघा असे.
हा, अच्छा, चांगला वर्किंग केलेला आहे आणि कपडा पण चांगला वापरलेला आहे.
आणि हे हे बाराशे रुपयाचं आहे. हे सहाशे हा बेसिक हे बारा, ही बाराशे आहे, ही सोळाशे आहे.
बेसिक बेसिक स्टार्ट जॅकेटची तुमची बाराशे पासून आहे. ओके, सोळाशे.
खाली एकच जॅकेट आहे, हे सोळाशे रुपयाला.
ओके, हा सोळाशे.
हे थोडं भारी भलं आहे ते, हे लग्नामध्ये असं वापरतात असं.
हा
हे बघा रुमाल,
ओके, हा खूप सुंदर रुमाल वाटतोय. हा दोनशे पासून आहे, हा तीनशे वाला आहे.
हे तीनशे,
दोनशे आणि तीनशे पासून मग आपण सांगू तसा पुढे. हा येस, चारशे वाला आहे,
हे चारशे, नंतर हे हे सहाशे वाला आहे.
हा सहाशे वाला आहे. मग अगदीच पैशांना परवडण्यासारखा आहे आणि वस्तू बेफिकर, एकदम बेफिकर अशी वस्तू आहे.
हे असे नाव टाकून पण भेटणार तुम्हाला,
हा बघा, पूर्णपणे हा एम्ब्रॉयडरी करून बघा, हा सोळाशे सतराशे रुपये वेलक्रोचा पट्टा लावून आहे. बघा, सुंदरसा असं वेलक्रोचा पट्टा लावलेला आहे.
ते नाव टाकून.
वेल्वेटचा हा रुमाल आहे, भरजरी अशी बॉर्डर आहे. दोन प्रकारच्या बॉर्डर आहेत, मध्ये गोंडे आहेत आणि एम्ब्रॉयडरी आहे. म्हणजे शंभर टक्के काम केलेलं का असं दिसून येतं त्याच्यावरती. तर आता आपण मोठ्या माणसांचे रुमाल्स आणि जॅकेट पाहिले, लहान मुलांसाठी जे पण जॅकेट्स बघा, संपूर्ण सेट रेडी आहे.
बाबाला दाखव, बाबाला दाखव,
आयश आयंश धनू पहा, त्याच्याकडे पण त्यांनी पण सुंदरसं ड्रेसिंग केलेलं आहे. त्याचा पण रुमाल किती सुंदर दिसतोय पहा. आणि त्याच्या पण गळ्यामध्ये सुंदरशी चेन आहे
रुमाल दाखव.
काकाकडे बघ.
आणि बघा कसा हँडसम हंक दिसतोय.
नमस्ते.
हाय.
नमस्ते.
आणि आयंश आम्हाला कोणते कोणते रुमाल दाखवणार, जॅकेट कोणते कोणते दाखवणार?
छोट्या मुलांचे मग रुमाल आहे.
अरे
आमच्याकडे भारी रुमाल आहेत तुमच्यासाठी.
अरे एक नंबर रुमाल आहे तुमच्याकडे.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. कुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
वा वा वा, छान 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 छान.
आपल्याकडे असं ज्वेलरी आहे, यानी की सोन्या, आपण सोना बोलतात कोळी लोकांचं, की आम्ही असं भाड्याने पण देतात आणि विकत पण देतात. ही चारशे रुपयाची आहे आणि ही आहे ती तीनशे रुपयाची आहे.
तुमच्या गळ्यातला पापलेट जो आहे मोठा तो कितीला आहे?
हा हा पापलेट थोडा भारी आहे, हे थोडा सोनाराकडे मी बनवलाय. हे कमीत कमी दीड हजाराचा पापलेट आहे.
अच्छा, हा हा अच्छा,
आणि ही चेन आहे ना, ही साधी प्लॅस्टिकमध्ये, हे तीनशे रुपयाची आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे बघा, हे कमीत कमी ते हे पण आठशे नऊशे सातशे असे किंमत आहे.
हा,
दोन असे पाच प्रकार आहे छोटे मोठे. आणि चेन आहे त्याच्यामध्ये, आणि चेन सहाशे सातशे रुपयाला आहे, पण डुप्लिकेट आहेत.
आणि ते ओके, बाजूबंद.
हा, पण डुप्लिकेट आहे.
हा, आणि बाजूबंद तुमच्या हाताला आहेत ते.
आणि हाताला ते असे लॉकेट आहेत असे.
हा,
आता हे मी हाताने बनवले ते, सॉरी, हे हाताने बनवले असे, हे असे चिटकवासाठी असे, पण हे साधे आहेत आपण जे दिसतात.
हा, अच्छा. हो, पण ते अ, चांगले दिसतात.
आणि हे थोडे ओरिजिनल आहेत. हे कमी कमी हे सहाशे रुपयाचं आहे आणि हे तुम्हाला भेटणार दीडशे रुपयाला भेटणार.
अच्छा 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 अच्छा
हा, आणि दुसरे हे चैन आहेत असे, असे चैन.
अच्छा, चांगलं आहे, खूप चांगलं कलेक्शन आहे.
हा, आणि चैन आहे असे.
हो,
हा, तू पण दाखव.
तुझ्याकडे कोणते आहे?
हा, माशाची माशाची चैन, पापलेटची चैन आहे बोल.
पापलेट आहे.
दाखव दाखव.
तू तुला पापलेट आवडतो?
हा,
तू किती पापलेट खातो?
एवढे.
एवढे पापलेट. बऱ्याचशा वस्तू पाहिल्या ज्याच्यामध्ये कोळी रुमाल असतील, ज्वेलरी असतील, जॅकेट्स असतील, लहान मुलांचे कपडे असतील किंवा प्रॉपर्टीज असतील. आता एक महत्वाचा विषय असतो प्रत्येक घरामध्ये, तो म्हणजेच गृहलक्ष्मी सजली पाहिजे. तर गृहलक्ष्मी सजवण्यासाठी तुमच्याकडे काय अशी वस्तू आहे का रेडी टू वेअर?
आहे ना, आमच्याकडे आहे. जे कोळी लोकांचं बोललं तर सगळं ए टू झेड सामान आहे. ते बाई माणसांचं हे लुगडं रेडीमेड, हे रेडीमेड असं घालतात ते पण आहेत आणि लहान मुलांचे पण आहेत ते असे साड्या.
ओके, लहान मुलींसाठी पण साड्या आहेत आणि अं, महिलांसाठीच्या पण साड्या आहेत.
हा, लहान महिलांच्या
ओके, मग तुम्ही हे डान्ससाठी वगैरे भाड्याने पण देता आणि विकत पण देता?
हा डान्ससाठी आणि कार्यक्रमसाठी पण असतो.
अशा प्रकारे सर्व गोष्टी पाहताना मात्र मी थक्क झालो, दंग झालो. असं वाटलं की आपण एखाद्या संस्कृती जपणाऱ्या अमेझॉन जंगलामध्ये आलोय की काय. अनेक गोष्टी त्यांनी मला दाखवल्या. रुमालमध्ये तर काही प्रश्नच नाही, अनेकविध रुमाल दाखवले, अनेक कलरचे रुमाल दाखवले. मग त्याच्यामध्ये रेडीमेडच सगळे होते, जेणेकरून आपल्याला बांधायचा कोणताही त्रास नको. त्याच्यामध्ये वेलक्रोचा पट्टा किंवा इलेस्टिक असे दोन त्यांच्याकडे प्रकार होते. तुम्ही त्यांच्याकडे कोणताही रुमाल तुमच्याला तुम्हाला जो हवा आहे त्या पद्धतीचा तुम्ही प्रिंटेड करून घेऊ शकता. अनेक पद्धतीचे जॅकेट्स त्यांनी मला दाखवले, लहान मुलांचे पूर्ण सेट दाखवले. तसेच कोळी व्यवसायामध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात, मग मासे असतील, वल्हे असतील किंवा काती, कोयता, होड्या आणि निश्चितच ज्वेलरी, सर्व काही पाहून मन अगदीच एकदम प्रसन्न झालं होतं. अशा व्यक्तीने असा व्यवसाय सुरू केला की आपल्या लोकांना आपल्या संस्कृतीचा हा अभिमान वाटावा अशी ही मात्र वस्तू होती. त्यांचा मुलगाही त्याच ताकदीने मात्र तो व्यवसाय पुढे चालावा म्हणून भरपूर मेहनत घेत आहे. तर मित्रांनो, माझी एकच विनंती असेल की ह्या मेहनतीला सलाम तुम्हाला द्यायचा आहे, ते म्हणजेच त्यांच्याकडून या वस्तू खरेदी करून.
तुम्हाला वाटत असतील ह्या वस्तू महाग आहेत तर मी म्हणेल अजिबात महाग नाहीत, कारण दोनशे रुपयापासून सुरका म्हणजेच रुमाल आहे, दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे, बाकीचा जो भरजरी वर्क जेवढा असेल, जेवढ्या फीत वगैरे जास्त लागतील तेवढ्या मात्र पैसे वाढणार, त्याच्यामध्ये काही मात्र तीळ मात्र शंका नाही आहे. विशेष म्हणजे ह्या कापडांसारखी त्या घरातील माणसंही तेवढीच मनाने प्रेमळ आणि सुंदर होती.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? बघा ना, काशीनाथजी तांडेल दादांनी त्यांचं ज्या मनामध्ये ज्या कोळी लोकांच्या पेहरावाच्या व्याख्या होत्या त्या सत्यामध्ये उतरवल्या आणि दादांचं हे कलेक्शन पाहून अगदी मी तर थक्क झालो. आणि असं काहीच नाहीये की खूप महाग आहेत, तुमच्या पसंतीवरती आहे. तुम्ही दोनशे रुपयापासून रुमाल सुरू करा, ते अगदी सोळाशे रुपयापर्यंत रुमाल आहेत. जॅकेट्स तुम्हाला हजार बाराशे पासून सुरुवात आहेत, कारण जॅकेटला वर्किंग भरपूर असतं. आणि लहान मुलांचे कपडेही आहेत जे की तुम्हाला अगदी सहाशे पासून सुरुवात आहेत आणि वरती जसं तुम्ही वर्किंग घ्याल तसं. तर दादा, तुम्ही धन्यवाद आमच्याशी आज ह्या चॅनलवरती आलात. आवाज कलाकारांचा मी खरं तर सर्व कलाकारांचे जे पैलू आहेत ते दाखवण्याचं काम करतो. तुम्ही पण एक जबरदस्त धाडसी असे प-, कलाकार आहेत, कारण कोणती तरी गोष्ट नव्याने परत स्व-, जन्माला घालणं ही खूप मोठी कला आहे आणि तुम्ही कोळी संस्कृतीत तेवढी कला जपताय, त्याबद्दल तुमचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतोय की तुम्ही असं एक सुंदरसं एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलाय. तर माझी अशी इच्छा आहे की तुमची नव-, लव-, लवकरात लवकर एक फ्रँचायसी कुठेतरी नवी मुंबईमध्ये ओपन व्हावी आणि हा व्यवसाय तुमचा उत्तरोत्तर खूप जास्त वाढावा, जेणेकरून लोकांच्या लग्नामध्ये, हळदीमध्ये किंवा नारळी पौर्णिमेला आणि होळी पौर्णिमेला आपण हे पेहराव करतोच, पण सर्वसामान्यांच्याही लग्न आणि हळदीमध्ये आपला आगरी कोळ्यांचा हा पेहराव जास्तीत जास्त दिसू दे आणि तुमच्या ह्या दुकानाची प्रगती अगदीच उत्तरोत्तर वाढू दे, एवढी मात्र इच्छा परमेश्वराला व्यक्त करतो आणि आजच्या दिवसासाठी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you very much.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय? आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि जरूर आम्हाला कळवा. तसेच नवनवीन कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील. तुम्ही व्हिडिओ तर भरपूर पाहताय, परंतु सबस्क्राईब करायला मात्र विसरताय. तर मी आपणास विनंती करतो की कृपया करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि निश्चितच दादांकडून जास्तीत जास्त वस्तू तुम्ही खरेदी करा. धन्यवाद. सर्वांचे आभार.